श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पौष शाकंभरी पौर्णिमा गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानला जातो. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्तीची देवी म्हणजे माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योगही तयार होत आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा योग आपल्या जीवनात यश आणि मंगल गोष्टी आणतो. या योगात खरेदी करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी केलेल्या गोष्टींमध्ये निरंतर वाढ होते असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात पौष पौर्णिमेच्या दिवशी उदय तिथीला स्नान करणे आणि दान करण्याला फारच महत्त्व दिलं आहे. या दिवशी सूर्यदेवासह चंद्रदेवाचीही पूजा करावी. पौष पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि धार्मिक कार्य केल्यामुळे भरपूर पुण्य प्राप्त होतं आणि त्याचबरोबर जर आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केली तर आपल्या सर्व पाप नष्ट होऊन आपल्याला मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. पण पण आणि जर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले किंवा विशेष सेवा केली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच जे उद्या आपल्याला ही एक वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायचे, ज्यामुळे आपल्या पैशासंबंधित ज्या पण अडचणी आहेत त्या आता सर्व दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं सर्व कर्ज, दारिद्र्य, संकट, दोष सगळं नष्ट होऊन जाणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. समस्या म्हणजे आपल्या घरामध्ये वारंवार आजार पण येत असेल की आपल्या घरामध्ये क्षुल्लक क्षुल्लक कारणावर भांडणं होत असतील, कलह होत असतील, पैसा तर खूप येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही, काही ना काही ना कारणाने जे आहे खर्च हा वाढतच चालला आहे, त्याच्यामुळे कर्ज झालेलं असेल. जर अशा प्रकारच्या कोणत्याही समस्यांना तुम्ही सामोरं जात असेल, त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर बऱ्याचदा आपल्या मुलांना नोकरी मिळण्यामध्ये किंवा त्यांना संतान प्राप्तीमध्ये किंवा त्याचबरोबर त्यांचं लग्न होण्यामध्ये सुद्धा विलंब होतो. तर ह्या सर्व समस्यांना दूर करण्याकरता उद्याच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. ब- फारच महत्त्वाची अशी माहिती मी देणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
पौष पौर्णिमेच्या दिवशी सूर्याच्या पूजेला आणि चंद्राच्या पूजेला खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि पौष पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व दिलेले आहे. आणि म्हणूनच जे आहे उद्याच्या दिवशी जी वस्तू आपल्याला घरी घेऊन यायचे ते म्हणजे आपल्याला धोत्र्याचं फळ घेऊन घ्यायचं आहे, कारण धोत्र्याचं जे फळ आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. ह्यामागे पण एक पौराणिक कथा आहे, तुम्हाला थोडक्यात सांगून देते. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं त्या समुद्र मंथनातून अनेक मौल्यवान वस्तू बाहेर आल्या, त्यामधनं हे विषाचा कलश देखील बाहेर आला होता. आणि तेव्हा जे आहे देव आणि दानव हा कलश घेऊन महादेवांकडे गेले आणि महादेवांनी समस्त जगाच्या कल्याणाकरता जे हे विष प्राशन केलं होतं आणि हे जे विष आहे त्यांनी आपल्या कंठामध्ये साठवलं होतं. पण ह्यामुळे जे आहे त्यांच्या शरीराचा तापमान वाढू लागला आणि त्यामुळे संपूर्ण जगाचा सुद्धा तापमान वाढायला लागला आणि संपूर्ण जगाला वाचवण्याकरता जे आहे देवी देवतांनी महादेवांच्या डोक्यावर जे आहे हे धोत्र्याचं फळ ठेवलं होतं आणि तेव्हापासून जे आहे धोत्र्याचं फळ महादेवांना अर्पण करायची प्रथा ही सुरू झाली. आता उद्याच्या दिवशी म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी धोत्र्याचं फळ जे आपल्या घरी घेऊन यायचं, घरी घेऊन आल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं, तामणामध्ये हे धोत्र्याचं फळ ठेवायचं आहे. तुम्ही दुधाने किंवा पाण्याने जे आहे ह्या फळाला अभिषेक घालू शकतात. अकरा पळी पाणी किंवा अकरा पळी दूध असं तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आणि प्रत्येक पळी जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करतील तेव्हा तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत जे आहे हे पाणी अर्पण करून ह्या फळाला अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे जे फळ आहे ज्याचा आपण अभिषेक केलेला आहे त्याला आपल्याला त्या हळदीच्या लेपामध्ये पूर्ण बुडवून घ्यायचं. संपूर्ण फळाला जे आहे हळद लागली पाहिजे अशा रीतीने आपल्याला त्याला हळद लावायची. फक्त एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे की धोत्र्याच्या फळाला काटे असतात, म्हणून थोडं काळजीपूर्वक हे काम तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला काय करायचं, आपल्या देवघरामध्ये सगळ्यात पहिला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती घेऊन घ्यायची आणि हे फळ जे आहे त्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला ह्या फळाला ठेवायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यासमोर आपल्याला हे फळ ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला महादेवांना हे फळ अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करायचा आहे, कारण हा हे मंत्र जे आहे शिव महापुराणातलं बीज मंत्र आहे, म्हणून आपल्याला ह्या मंत्राचा निरंतर जप करत आपल्याला हे जे फळ आहे ते महादेवांवर अर्पण करायचं आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्हाला ही फ्ले प्लेट तशीच आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि हात जोडून महादेवांना प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व समस्या, म्हणजे त्या आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो, त्या सर्व दूर होऊन आपल्या चहूबाजूने आपली भरभराट झाली पाहिजे, ह्याकरता आपल्याला महादेवांना प्रार्थनाही करायची आहे. हा उपाय आपण सकाळी केल्यानंतर संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला काय करायचं, साधारण तुम्ही पाचच्या आसपास जो आहे पाच ते सातच्या मध्ये हा हे जे आपण धोत्र्याचं फळ ठेवलेले आपल्या देवघरामध्ये ते आपल्याला तिथून उचलायचं आणि हे घेऊन जायचं आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये. जाताना सोबत आपल्या घरनं एक लोटा पाणी नक्की घेऊन जा, कारण फक्त एक लोटा पाणी जरी तुम्ही महादेवांवर अर्पण केलं तरी तुमच्या मनातल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला जे आहे एक लोटा जल जे आपण घेऊन गेलेले आहे ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. फक्त उभं राहताना आपला चेहरा जो आहे उत्तर दिशेला होईल ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला जे आहे हे संपूर्ण जल एक धारेमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं. आणि त्यानंतर जे आपण हे धोत्र्याचं फळ घेऊन गेलेत ते सुद्धा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आणि आपल्या मनातली इच्छा सात वेळा महादेवांना बोलायची आहे. जी पण इच्छा असेल ती आपल्याला बोलायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय असा वेळ आहे आणि ह्या वेळामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपले जेवढे पण दुःख, दारिद्र्य, संकट ती साक्षात महादेव दूर करत असतात. म्हणूनच प्रत्येकाने उद्याच्या दिवसाची ही संधी अजिबात चुकवू नका आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.